annabhau sathe jayanti आम्ही ह्या पडक्या समाज मंदिरात 3 वर्ष झाले करतो.
आम्ही ह्याची दुरुस्तीसाठी मागवलं होतं, तर ह्यांनी स्वतः मशीननं पाडलं, हे मशीन लावून पाडून दिलं. गेल्या 5 वर्षाखाली पाडलं, स्वतः नवीन बांधून देतो म्हणून. आमची काही नवीनची अपेक्षा नव्हती, फक्त वरचं पत्र खराब आहे तर आम्हाला दुरुस्ती करून द्या ही मागणी केली. तर ह्यांनी ह्यांच्या मनमानी कारभारांनी त्यांनी स्वतः मशीन लावून पाडलं, नवीन बांधून देतो म्हणून. त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी कुठली ह्याच्यावरती म्हणजे हे केलं नाही किंवा येऊन त्यांनी बघितलेलं नाही. जर त्या वेळेस मॅडमला, ग्रामसेवकला, सरपंचाला प्रत्येक वेळेस असं 6 महिने 4 महिने झाले की त्यांना विचारतो की बाबा आमचं काम कुठं आलं आहे, त्यांनी फक्त एवढं सांगतात की तुमचा प्रस्ताव पुढं पाठवलेला आहे, तुमचं हे होईल. सरपंच उपसरपंच जर त्या वेळेस इथे येतात, पूजा करतात आणि शब्द देतात की आज ह्या पडक्या समाज मंदिर जीत झाली, आम्हाला बघवलं नाही, पुढच्या जयंतीला आम्ही तुम्हाला नवीन समाज मंदिर बांधू, फक्त एवढं आश्वासन दिलं आहे. हे कारण असं आहे की आम्हाला येड्यात काढल्यासारखं असं वाटायला लागलं. ग्रामसेवकजी मॅडम आहेत का आत्तापर्यंत आले नाहीत किंवा त्यांनी कधी येऊन दुरुस्त काय परिस्थिती आहे ही सुद्धा बघितली नाही त्यांनी. फक्त याने आम्हाला आश्वासन देत गेले, पण मॅडम आणि सरपंच ही दोन्ही टाळाटाळ करतात ह्या गोष्टीकडे, असं आम्हाला वाटतंय. आतापर्यंत आमच्या गावात जातीवाद कधी झालेला नाही किंवा केलेला नाही, दुजाभाव कधी केलेला नाही, पण आता ह्यांच्या लक्षणावरून वाटतं की हे आम्हाला जातीवाद करत असतील किंवा जातीचा दुजाभाव करत असतील.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती ही राज्यभरात आणि देशात विविध ठिकाणी साजरी केली जाते. सोलापूर जिल्ह्यात देखील ती मोठ्या उत्साहात साजरी होत असते. परंतु सोलापूर जिल्ह्यात असणाऱ्या मोहोळ तालुक्यातील pirtakli येथील जे मातंग बांधव आहेत त्यांनी सातत्याने ग्रामपंचायत असेल किंवा शासन असेल याच्याकडे पाठपुरावा करत असताना त्यांच्या समाज मंदिराचा प्रश्न मार्गी लागत नाहीत. ते गेल्या अनेक वर्षापासून नादुरुस्त अवस्थेत आहेत. नेमकं का हे समाज मंदिर असं झालेलं आहे किंवा त्याची जी अवस्था झाली का अशी झाली हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत येथील बांधव आहेत. काय सांगाल, या समाज मंदिराची अशी दुरावस्था का झालेली आहे, तर काय आपण मागणी केली होती ग्रामपंचायतीकडे वगैरे?
आम्ही ग्रामपंचायतीकडे मागणी गेल्या 10 वर्षापासून करतो आहे. समाज मंदिर नादुरुस्त होतो, रिपेरीसाठी बी त्यांनी काय कुठला प्रस्ताव दिला का न दिला त्यांची त्यांना माहीत, परंतु बांधून देतो म्हणून त्यांनी 10 वर्ष आम्हाला पूर्ण आश्वासन देतील. ग्रामपंचायत असू द्या, त्यांनी म्हणते आम्ही निवेदन दिलं आहे, 10 दिवसात करू, वर्षात करू. आता तब्बल कमीत कमी 10 वर्षे झाली. आमची त्यांना एकच विनंती आहे किंवा ही आमची आता तळमळ आहे. annabhau sathe jayanti आम्ही ह्या पडक्या समाज मंदिरात 3 वर्ष झाले करतो आहे. आमची ग्रामपंचायतला बी विनंती आहे, शासनाला बी विनंती आहे की आमचं समाज मंदिर व्यवस्थित व्हावं. काय मग त्यातनं कुठं तटलं आहे किंवा कुठं नाही किंवा कोण काय करते किंवा नाही ती काहीच आम्हाला कळत नाही. कुठं तर काय करायला आम्हाला त्यातली पूर्ण माहिती नाही, आम्ही खेड्यातली माणसं. तर ती समाज मंदिर व्हावं हीच आमची विनंती आहे की समाज मंदिर गेल्या 10 वर्षापासून आम्ही समाजमध्ये अक्षरशः ह्या पडक्या समाज मंदिरमध्ये annabhau sathe jayanti आम्ही साजरी करतो.
जयंती व्यतिरिक्त आणखीन काय काय कार्यक्रम येथे चालतात?
आता समाज मंदिरच नाही, फक्त जयंती व्यतिरिक्त आता सामाजिक कार्यक्रम किंवा आपलं लग्न कार्य म्हणा किंवा पाहुणे आले गेले तर त्यांना बसा उठायला जागा कुठं, आपली घरं 10 बाय 10ची घरं पहिलीच, मग त्यामध्ये पाहुणा रावळा आला तर बसा उठायची पंचायत. पाहुणा रावळा आला की आम्हाला त्यांना बळण जावं म्हणून सांगायची पाळी, त्या घरात जागाच नाही. 10 पाहुणा आले तर घरची 4 माणसं, ही 10 माणसं कुठं झोपायची? अशा अनेक टायमाला समाज मंदिर असू द्या, चावडी असू द्या किंवा कुठली धर्मशाळा असू द्या, त्या धर्मशाळेमध्ये किंवा चावडीमध्ये किंवा समाज मंदिरामध्ये बसण्यासाठी सोय होती पाहुणा रावळ्याची, किंवा लग्नाला जर आल्यानंतर वराळ त्या ठिकाणी थांबवू शकते. तशी आमची परिस्थितीच नाही, घरकुल एवढी एवढी, त्यात बसण्यासाठी जागा नसल्यामुळं पाहुण्याला आम्हाला एका शब्दातून सांगितल्यानंतर पाहुणा ओळखूनसुद्धा जाऊ शकतोय, का तर आम्हाला समाज मंदिरच नाही बसा उठायला, पाहुण्याला मुक्काम करायला, अशी अवस्था आहे. म्हणून त्यासाठी आमची विनंती आहे, पत्रकार बांधवांना विनंती आहे, ग्रामपंचायतला विनंती आहे, तालुका पंचायत समितीला विनंती आहे, जिल्हाधिकाऱ्याला विनंती आहे किंवा शासनाला विनंती आहे, त्यांनी आमचं समाज मंदिर कमीत कमी पुढल्या वर्षीपर्यंत नीट करून द्यावं, हीच आमची नम्र विनंती आहे.
परंतु इथले ग्रामपंचायत असेल, सरपंच असेल, ग्रामसेवक असेल, तर यांचं काय म्हणणं आहे? त्यांनी तसा प्रस्ताव वगैरे पाठवलेला आहे का पुढे?
पाठवला म्हणते ते आम्हाला. गेल्या वर्षी आम्ही त्यांना इथं आणून जयंतीसुद्धा केली होती. पाठवला, आम्ही प्रस्ताव पुढं पाठवला आहे, आता होईल मग होईल करत करत आता एक वर्ष बी लोटत गेलं, तरी बी अजून काहीच नाही पत्ता.
का ना ही दुरुस्त होत नाही, काय कारण असेल?
आता वरच्या काय गुंडे असतील ते राजकारणाचं, ते आपणाला तर काय कळणार आहे. त्यांनी मंजूर आणलं का न आणलं का, मंजूरच होत नाही आतापर्यंत. आता राजकारणाच्या गोष्टी कसल्या किंवा ही काय समाज मंदिर कशासाठी होत नाही कशासाठी नाही, आता ती त्यांनाच माहीत असं आहे.
आपल्यासोबत आणखीन काही बांधव आहेत, तर काय सांगाल, गेल्या अनेक वर्षापासून हे नादुरुस्त दिसते, तर काय कारण आहे नेमकं?
हे कारण असं आहे की आम्हाला येड्यात काढल्यासारखं असं वाटायला लागले. कारण आम्ही जर त्या वेळेस मॅडमला, ग्रामसेवकला, सरपंचाला प्रत्येक वेळेस असं 6 महिने 4 महिने झाले की त्यांना विचारतो की बाबा आमचं काम कुठं आलं आहे, त्यांनी फक्त एवढं सांगतात की तुमचा प्रस्ताव पुढं पाठवलेला आहे, तुमचं हे होईल. गेल्या वेळेस तर मॅडमला फोन केला होता, मॅडम पूजेसाठी या. मॅडमनं सांगितलं की आम्हाला तुम्हाला आनंदाची बातमी द्यायची आहे की तुमचा प्रस्ताव, तुमचं वर्क ऑर्डर निघेल, 2 दिवसात निघेल म्हणून असं वर्क ऑर्डर दिले. त्याच्यापासून मॅडम इकडं आलेत पण नाहीत आणि आतापर्यंत आले नाहीत बघायला. ग्रामसेवकजी मॅडम आहेत का आतापर्यंत आले नाहीत किंवा त्यांनी कधी येऊन दुरुस्त काय परिस्थिती आहे ही सुद्धा बघितली नाही त्यांनी. फक्त याने आम्हाला आश्वासन देत गेलेत. मॅडम असू द्या, सरपंच असू द्या किंवा वरच्या अधिकारी असू द्या, वरच्या अधिकारी तर आतापर्यंत कुठलेही तर कोणी आलेलं नाही आहे, पण मॅडम आणि सरपंच ही दोन्ही टाळाटाळ करतात ह्या गोष्टीकडे असं आम्हाला वाटतंय. कारण की फक्त सांगतात की एवढं तुमचा प्रस्ताव दिला आहे, तुमचं समाज मंदिर होईल, तुमचं आनंदाची बातमी, आत्तापर्यंत कुठलीही आनंदाची बातमी दिली नाही. आणि दुसरं कारण म्हणजे महत्त्वाचं की ह्या मी ह्याची दुरुस्तीसाठी मागवलं होतं तर ह्यांनी स्वतः मशीननं पाडलं, हे मशीन लावून पाडून दिलं गेल्या 5 वर्षाखाली, म्हणजे 1920 सालीला 2019 साली यांनी पाडलं स्वतः, नवीन बांधून देतो म्हणून. आमची काही नवीनची अपेक्षा नव्हती, फक्त वरचं पत्र खराब आहे तर आम्हाला दुरुस्ती करून द्या ही मागणी केली होती. तर ह्यांनी ह्यांच्या मनमानी कारभाराने त्यांनी स्वतः मशीन लावून पाडलं, नवीन बांधून देतो म्हणून. त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी कुठली ह्याच्यावरती कार म्हणजे हे केलं नाही किंवा येऊन त्यांनी बघितलेलं नाही. सरपंच उपसरपंच जर त्या वेळेस इथे येतात, पूजा करतात आणि शब्द देतात की आज ह्या पडक्या समाज मंदिरमध्ये जयंती झाली, आम्हाला बघवलं नाही, पुढच्या जयंतीला आम्ही तुम्हाला नवीन समाज मंदिर बांधू देऊ, फक्त एवढं आश्वासन दिलं आहे. आणि असं वाटतंय की ह्या आमच्या समाजाकडं ह्यांचं कर्तृत्व म्हणजे दुर्लक्ष. आत्तापर्यंत आमच्या गावात जातीवाद कधी झालेला नाही किंवा केलेला नाही, दुजाभाव कधी केलेला नाही, पण आता ह्यांच्या लक्षणावरून वाटतं की हे आम्हाला जातीवाद करत असतील किंवा जातीचा दुजाभाव करत असतील असं मला वाटतंय.
किती एकंदरीत इथे लोकसंख्या आहे?
लोकसंख्या साधारणपणे आमच्या समाजामध्ये 100 ते 150 लोकसंख्या आहे.
काय कार्यक्रम होत असतात ते?
कार्यक्रम देवीचे आमचे कार्यक्रम बरेच असतात, ते आराधीचं आमचं म्हणजे हे आहे, परत जयंतीचं असतील, परत अनेक बरेच असं आमचे लग्न कार्य असतील, अशा भरतीच कार्यक्रम अशा कधी कधी होऊ शकतात आमच्या इथं बी. पण त्याच्यासाठी आम्हाला कोणाला थांबण्यासाठी थोडासा समजा आम्ही रानात राहतो, एखाद्या वेळेस जर आम्ही गावात आलं आणि जर बसायचं म्हणलं तरी बी आम्हाला इथं जागा नाही, अशी परिस्थिती आहे समाजमध्ये.
आपल्यासोबत आणखीन काय बांधव आहेत, तर काय सांगाल या समाज मंदिरच्या दुरावस्थेबद्दल?
का ह्यांनी फक्त आश्वासन दिलेलं आहे. यांनी प्रत्येक वर्षी येते ते. मॅडमला आम्ही फोन केला होता, मॅडम पूजेसाठी या. मॅडम म्हणते पूजेला मला मिटिंगला जायचं आहे, काय प्रत्येक कारणं सांगतात. मग कारणं सांगतात, हे तो दाखवते सगळं बघू शकता तुम्ही सगळे. आणि त्यांना कधी बी किती वेळा विचारलं बाबा तो आम्हाला कसं काय होत नाही काय नाही होतं आहे म्हणून त्यांनी आश्वासन दिलं, बाकी काहीसुद्धा करू शकत नाही, त्यांनी केलं बी नाही. मग नेमकं काय होतं आहे, काय करते ते, काय आम्हाला काही कळेना. समजा आमचं काय कुठलंच काम करून दिलं नाही त्यांनी.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे जे समाज मंदिर आहे ते गेल्या अनेक वर्षापासून नादुरुस्त अवस्थेत आहे. याच समाज मंदिरात जयंती असतील किंवा सामाजिक जे उपक्रम होतात, कार्यक्रम होतात, याच ठिकाणी अशा पडलेल्या समाज मंदिरमध्ये होत आहेत. आणि हे जे बांधव आहेत ते सातत्याने ग्रामपंचायतीकडे दुरुस्त करून देण्याची मागणी देखील करत आहेत, परंतु जे ग्रामपंचायत आहेत, सरपंच असतील ते लक्ष देत नसल्याचे या बांधवांचं म्हणणं आहे. हे जे समाज मंदिर आहे ते कधी दुरुस्त होईल याच्या प्रतीक्षेत हे बांधव आहेत. राईट अँगलसाठी अशोक कांबळे, सोलापूर.